मी श्याम कदम, मी वाशी नवी मुंबईचा रहिवासी आहे गेले 40 वर्षापासून. एक पहिला घोटाळा म्हणजे इलेक्टोरियल बॉन्ड घोटाळा आणि दुसरा घोटाळा म्हणजे सो कॉल्ड तथाकथित मद्य घोटाळा, जो दिल्लीच्या आणि त्याच्यासाठी आम आदमी पार्टीचं नाव घेतलं जातं. या इलेक्टोरियल बॉन्ड घोटाळा आहे हा जगातला सर्वात मोठा घोटाळा आहे, म्हणजे नुसता इंडियातला नाही, हा जगातला सर्व घोटाळा आहे, हा घोटाळ्यांचा घोटाळा आहे. तर या घोटाळ्यासंबंधी आणि प्रमदा परापतीचे परकाला प्रभाकर जे म्हणतात ते, आणि परकाला प्रभाकर हा कोणी साधासुद्धा माणूस नाही आहे. हा माणूस लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सचा PhD आहे. हा माणूस एकेकाळी BJPचा प्रवक्ता होता. त्यामुळे हे जागतिक दर्जाचे अर्थतज्ञ म्हणून हे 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 प्रसिद्ध आहेत आणि आपल्या निर्मला सीतारामनचे मॅडमचे हे पती आहेत. म्हणजे यांना घरचाच आहेर त्यांनी दिलेला आहे की हा इलेक्टोरल बॉन्ड घोटाळा म्हणजे केवढा मोठा घोटाळा आहे. आणि हा घोटाळ्यासंबंधी स्टेट बँक ऑफ इंडियाला जेव्हा त्यांना सुप्रीम कोर्टाने अगदी कडक ताशेरे ओढून त्यांना ऑर्डर दिली की बाबा तुम्ही उद्याच्या उद्या हा जेव्हा याचा सर्व डेटा डिक्लेअर करा, नाहीतर ते म्हणत होते इलेक्शन झाल्यावर आम्ही 4 महिन्यांनी करतो. याच्यावरून त्यांची लबाडी सरळ सरळ ते लक्षात येते. नुसता घोटाळा म्हणजे हा नुसता घोटाळा म्हणजे त्या इलेक्टोरल बॉन्ड जे 6,000 कोटीच्या आसपास जे आपण जे दिलेले आहेत BJPला, त्याच्यापुरता लिमिटेड नाही आहे. याच्या मागे बऱ्याच साऱ्या शेल कंपन्यांच्या द्वारे दिलेलं आहे, बरेच सारे फ्रॉड्स लपवण्यासाठी दिलेलं आहे, बरेच सारे टॅक्स इन्व्हिजनसाठी दिलेले आहेत, किंवा एक इव्हन ते फार्मास्युटिकल, आता तर असं लक्षात येतं की रेमडेसिवीर ज्या कंपन्यांचं ते सबस्टँडर्ड औषधं विकणाऱ्या कंपन्यांनीसुद्धा ते इलेक्ट्रोल बॉन्ड विकलेले. म्हणजे याच्या मागे खूप काय काय घोटाळे छुपलेले आहेत आणि हे सर्व हळूहळू एकाच बाहेर येईल, ते इतक्यात बाहेर येणार नाही. पण आता सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळे हा घोटाळा इलेक्शनच्या तोंडावर हा निर्माण झाला, हे नक्कीच म्हणजे त्यामुळे लोकांमध्ये जागरूकता निर्माण झालेली आहे. आता दुसरी गोष्ट अजून एक, ते दिल्लीचा मद्य घोटाळा म्हणून बोललं जातं. दिल्ली मद्य घोटाळ्यामध्ये ज्या घोटाळ्यासाठी ते त्यांनी केजरीवालना अटक केली, एवढा चांगला मुख्यमंत्री जो जनताभिमुख कामात उत्कृष्ट काम, ज्याचं अगदी अगदी परदेशामध्ये पण ॲप्रिशिएट केलं जातं. दिल्ली घोटाळा, आता मद्य घोटाळा ते म्हणतात. गुजरातमध्ये जे आहे तर गुजरातमध्ये दारूबंदी आहे, तो सर्वांना माहिती आहे गांधी स्टेट असल्यामुळे, तरी पण तिथे ब्लॅक मार्केटिंगने दारू मिळते, वर्षानुवर्षे मिळते. मग तिथे कितीतरी असे लिक्वर म्हणजे लिक्वर माफिया तयार झालेले आहेत, कित्येक वर्षापासून ते पैसे कमावत आहेत, भरपूर पैसा कमावत आहेत, पण त्यांच्याकडे कधी ईडी गेलेली नाही आहे की ज्या लिकर घोटाळा म्हणजे लिकरचं त्यांनी हे केलं की त्यांनी ब्लॅक मार्केटिंग पूर्ण बंद केलं आणि सामान्य जनतेला ती अवेलेबल करून दिली कमी खर्चात, आणि गव्हर्नमेंटचा रेव्हेन्यू पण वाढला, म्हणजे राजस्व म्हणतो, म्हणजे जो गव्हर्नमेंटचा महसूल होता तो पण त्यांनी भरपूर वाढवून दिला त्याच्यामुळे. तर हा घोटाळा कसा, हा घोटाळा नाहीच आहे. आणि जो PMLA कायदा आहे त्या कायद्याखाली 3 वर्षापर्यंत तो कायदाच त्यांनी असा मॉडिफाय करून घेतला की 3 वर्षापर्यंत तुम्हाला बेल मिळू शकत नाही. सरासर जुलूम आहे, सरासर हुकुमशाही आहे. उमेदवार राजन विचारे आहेत. राजन विचारेंना नेहमी राजन विचारे आपले 2 वेळा ऑलरेडी त्यांनी म्हणजे भरघोस मताधिक्याने त्यांनी ऑलरेडी निवड झालेली आहे त्यांची. तिसऱ्या वेळा पण ते हॅट्रिक साधणार आहे, अगदी भरघोस मताधिक्याने हरू शकतात याची मला खात्री आहे. राजन विचारे यांची निशाणी मशाल आहे आणि आपल्या सर्वांचं वोट मशालीलाच जाणार आणि आम्ही इंडिया आघाडीचा धर्म निभावणार.